You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. बुधवार दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता विविध पोलीस कार्यालय तक्रार व विधानसभामध्ये लोकप्रतिनिधींनी तारांकित प्रश्न उपस्थित करूनही शेअर मार्केट फसवणूक प्रकरणी शेगाव तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या वतीने शेगाव पोलीस स्टेशन शेगाव येथे आमरण उपोषण करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ॲडव्होकेट अविनाश विश्वनाथ मगरे, तालुका प्रमुख शिवसेना शेगाव यांच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आलाय.
पोलीस स्टेशनच्या बाहेर आज शेअर मार्केट संदर्भात आमरण उपोषणासाठी बसलो आहोत आणि त्या संदर्भात पी I Nagare यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. आज शेवगाव तालुक्यामध्ये साधारण पाच हजार कोटीपेक्षा जास्त शेअर मार्केटमध्ये शेतकरी, गोरगरीब, व्यापारी, वंचित अशा लो लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आणि साधारण एक शंभर ते दीडशे शेअर मार्केट धारक यांनी खेड्यापाड्यातील गोरगरीब जनतेला त्याच्यामध्ये काही कीर्तनकार महाराज जे समाजाला न्याय म्हणजे न्याय देतात, समाजा पु पुढं प्रबोधन मांडतात आणि अशा लोकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे. गावामध्ये अशी परिस्थिती की कामावर खुरपण करणारे मोलमजूर, गरीब कामगार अशा लोकांनी स्वतःच्या हातावर पोट भरून दहा दहा रुपये जमा केलेले, ह्या लोकांनी त्यांच्याकडून गोरगरीब मोठे आमिष दाखवून घेतले. याच्यामध्ये मोठमोठ्या व्यापाऱ्यांची लूट झाली पण सा मोठ्या प्रमाणात. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स गेल्या सहा महिन्यापासून वेळोवेळी शेअर मार्केट धारक जे लूटधारक आहेत हे पोलीस स्टेशन असो, एस पी कार्यालय, डी वाय एस पी कार्यालय येथे वेळोवेळी चकरा मारले यांनी, यांची कोणी दखल घेतली नाही. त्यानंतर माननीय दे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याला यांना एस I T लावा असं पत्र देऊनही अद्याप कारवाई झालेली नाही. याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यामध्ये रा मोठ्या प्रमाणात काही शेअर मार्केट जे ज्यांनी फसवणूक केली त्यांचे व काही डिपार्टमेंट लोकांचे लागे बांधे आहेत, त्याच्यामुळं शेतकरी गोरगरीब वंचितावर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे आणि ही वाचा फोडण्यासाठी आजपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आणि आमची एकच हा शेती उपयोगी शेळ्या, जनावरे, ट्रॅक्टर हे सर्व घेऊन आम्ही इथं आमरण उपोषण चालू केलं आहे.
गुरं सगळे शेती उपयोगी वस्तू, ट्रॅक्टर.
आणि जोपर्यंत यांना एस I T लागत नाही एम पी आय डी लागत नाही आणि यांना जोपर्यंत डिपार्टमेंटचे पथक तयार होऊन ह्या आरोपींना इथं घेऊन येत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकार म्हणजे आमरण उपोषण आम्ही थांबवणार नाहीत, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि जे मेन आरोपी आहेत हे जोपर्यंत जोरबंद होत नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहणार आहे. आणि ह्या उपोषणास जर काही झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असं मी तुमच्या मा माध्यमातून सांगतो आहे.
माझ्या जावाने शंकर रावसाहेब का शिंदे यांच्याकडे अडीच लाख रुपये टाकले होते, तरी त्यांचे पैसे न दिल्यामुळं ते पळून गेल्यामुळं माझी मुलगी माझ्या जावाने घरी आणून घातलेली. आत्तापर्यंत आत्ता जरी पोलीस लोक आले तर माझी मुलगी माझ्या जावाने टाकून दिलेली. या पैशामुळं अशी जर परिस्थिती होत असली तर माझी मुलगी आत्मा आत्महत्या करायला तयार आहे या यांच्यामुळं.
बरोबर.
तरी बी पोलिसांनी काल आमच्या गावची पुरी ती जर आणलेली आहेत, ही माझ्याकडे पावती आहे माझ्या जावायची, नाव बी आहे त्यांचं स्वप्नील भीमराव खाटीक, राहणार दिन्नापूर, यांचे पैसे आहेत. माझ्या भावाची एक लाखाची पावती, यांनी सुद्धा जनावर ढोरं इकून त्यांच्याकडे पैसे टाकलेले आहेत. अशा परिस्थितीत आत्महत्या करायची आमची वेळ आलेली, तरी पोलिसांनी जरी जर दखल नाही घेतली तर आम्ही सुद्धा इथं आमरण उपोषण करीन, नाही तर आत्महत्याची इशारा देईल.
सुभाष जनार्दन आंधळे, माझ्यावाले रामेश्वर शिवाजी वंजारी यांच्याकडं साडेसहा लाख आणि कवडे ज्ञानेश्वर भाऊसाहेब यांच्याकडं पैसे आहेत. तर हे पैसे आम्ही ट्रॅक्टर बिक्टर कर्ज काढून, सोसायटीचं कर्ज काढून दिलेत आणि अद्याप ते कुठलाही आरोपी, मेन आरोपी पोलिसांनी अटक केलेले नाहीत. तरी आमची नंदुभाऊ मुंडे, माऊली धनवडे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आहे बुवा का यांना एस आय टी किंवा एम पी आय डी लागली पाहिजे आणि हे मेन आरोपी अटक केले पाहिजे ना. हे सगळे आणलेले दाटूमोठे आरोपी आहेत.
ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून आम्ही शेवगाव पोलीस स्टेशन समोर उपोषणाला आमरण उपोषणासाठी आम्ही बसत आहोत. यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये मी पहिला अर्ज केला होता. मी पण याच्यामध्ये नाही का फिर्यादी पाहिला. याच्यामध्ये अर्ज करून सुद्धा मला नाही का दोन महिने लावले की म्हणजे एफ आय आर दाखल करण्यासाठी. या त्यापूर्वीही ज्यावेळेस पी आय साहेबांकडे लोक येत होती तर की आमचे अर्ज दाखल करा की आमची मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे, पण पी आय साहेब त्यांना इथून हुसकून लावत होते की आम्ही कुठले या प्रकरणामध्ये काय घेतणार नाही आहे, हे आमच्या हातामध्ये नाही आहे. ह्या गोष्टीसाठी मी वरिष्ठ एस पी साहेबांकडे पण गेलो होतो. ते बोलले की नाही का याच्यामध्ये मी स्वतः मी याच्यामध्ये लक्ष घालतो, तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळेल याच्यामध्ये. ते हे सगळ्या गोष्टी बोलून सुद्धा आज त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता की याच्यामध्ये मी एम पी आय डी लागतो लाव याच्यामध्ये एम पी आय डी जर लागत असेल तर मी यामध्ये एम पी आय डी सुद्धा लावतो म्हणे यामध्ये. पण आता अद्यापही अद्यापर्यंतही एम पी आय डी लागला नाही हा कायद्याच्यामध्ये. यानंतर आम्ही निवेदन म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा आमदार ताईंकडे गेलो होतो की हा प्रश्न उपस्थित करा म्हणून. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात शेवगाव तालुक्याचे. शेवगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या शेअर मार्केटचे म्हणजे गोरगरिबांची मोठे फसवणूक झाली याची. याच्यामध्ये महिला भगिनी आहे बचत गटामधले, यापूर्वी आमचे मित्र नंदभाऊ मुंडे यांनी सांगितलं की याच्यामध्ये किती गोरगरिबांची याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे याच्यामध्ये. तर त्यामध्ये गृहमंत्री साहेबांनी सुद्धा, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे यांना की एस आय टी लावा म्हणून, पण यांनी अद्याप पण एस आय टी पण नाही लावली. एक महिना होऊन सुद्धा अजून सुद्धा एस आय टी दाखल नाही केली याच्यामध्ये. तर आमच्या सगळ्या म्हणजे उपोषणकर्त्यांच्या वतीनं मी सांगतो की सर्वसामान्य म्हणजे जनतेला पण माझं आव्हान आहे की ज्यांचे अर्ज नाही आतापर्यंत दाखल नाही झाले अर्ज, त्यांनी सगळ्यांनी इथं अर्ज दाखल करा. जोपर्यंत एम पी I D लागत नाही, जेवढ्या आमच्या याच्यामध्ये विशेष म्हणजे जे पोलीस कर्मचारी आहेत यापूर्वी ज्यांनी समजा याच्यामध्ये पी आय होऊन गेले, समजा आपलं भदानी साहेब वगैरे, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये नाही का लक्ष घातलं नाही, त्यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे यामध्ये. कारण त्यांनी याच्यामध्ये का, का एवढा उशीर लावला, हा कालावधी काय याच्यामध्ये झाला, त्यांच्यामध्ये कोणाच्या याच्यामध्ये त्यांना प्रेशर होता का, दबाव होता का, या गोष्टी पण जनतेसमोर आल्या पाहिजे याच्यामध्ये.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.